होऊन गेले अनेक क्रांतिकारी होऊन गेले अनेक क्रांतिकारी, परी वेगळे वीर सावरकर.
मोठे.
स्वातंत्र्याची होती तळमळ फार, इंग्रजांना करायचे होते तडीपार. एवढेच होते त्यांच्या जीवनाचे सार, एवढेच होते त्यांच्या जीवनाचे सार. विनायक दामोदर सावरकर हे नाव प्रत्येक भारतीयाच्या नसानसात कोरलेले आहे. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य भारतमातेची सेवा करण्यात घालवले आहे. सावरकर लहान असताना ते आपल्या वडिलांची नक्कल करायचे. अंगावर कोट चढवायचे, टोपी घालायचे, हातात छडी घेऊन वडिलांच्या भाषेत मुलाशी बोलायचे व त्यांना रागवायचे. हे बघून हे बघून वडील म्हणायचे, अरे अशा छड्या आणि लेखणी हातात घेण्यापेक्षा बंदूक आणि आणि तलवारी घ्या, मित्र मिळवा, शत्रूवर चाल करून जा. एवढंच बोलणं त्यांनी आपल्या मनावर घेतले. सावरकर आणि एकदा सावरकर आणि त्यांचे त्यांचे सहकारी बॉम्बचे प्रशिक्षण घेण्यासाठी फ्रान्सला गेले आणि ते शिक्षण घेऊन लंडनला गेले आणि त्या बॉम्बचा अगदी वापर करून ते इंग्रजांना दे माय धरणी ठाय असं सोयो की पयो करून सोडले. पण इंग्रजांच्या गुप्तहेरांची नजर सगळीकडे होतीच. व्हिक्टोरिया स्टेशनवर इंग्रज अधिकाऱ्यांनी सावरकरांना पकडले आणि त्या त्यांची रवानगी थेट तुरुंगात केली. राजद्रोहाचा खटला चालवण्यासाठी त्यांना भारतात आणायचे होते. मोर्या नावाच्या जहाजामधून त्यांना भारतात नेण्यात येत होते नेण्यात येत होते. मोर्या नावाच्या जहाजामधून त्यांना मोर्या ना मोर्या जहाजाने लंडन किनारा सोडला. सावरकरांना घेऊन लंडन किनारा सोडला आणि फ्रान्सच्या दिशेने ते जहाज चालू लागले चालू लागले आणि बोट फ्रान्सच्या मार्सेलिस नावाच्या बंदराजवळ येत होती. तिच्या इंजिन त्या बोटीच्या इंजिनात काहीतरी बिघाड झाला होता आणि आणि कैद्यांच्या खोलीवर कडक पहारा होता. सावरकरांच्या मनात एक धाडसी विचार आला. आपण या जर कसं या बोटीतून जर निसटून फ्रान्सच्या भूमीवर गेलो तर या इंग्रजांना मला पकडताच येणार नाही. आंतरराष्ट्रीय कायदाच तसा होता. शेवटी विचार पक पक्का झाला. कसे पण करून इथून निसटलं, या बोटीतून निसटलंच पाहिजे. पण जायचे कसे? विचार शेवटी विचार पक्का झाला. रात्र झाली. पहाटे पहाटे सावरकर उठले आणि त्यांनी पहारेकऱ्यांना जागे केले आणि सावरकर म्हणाले, मला शौचालयास जायचे आहे. त्यांना कोठडीतून काढून लगेच पायखान्यात पाठवले आणि सावरकरांनी सावरकरांनी शौचालयाचे दार घट्ट बंद केले. शौचालयाच्या दाराला एक छोटीशी काचेची झडप होती. त्या झडपेतून दिसू नये म्हणून त्यांनी आपल्या अंगावरचा कोट त्याला अडकवला. आतमध्ये एक खिडकी होती. खिडकीजवळ एक मोठी फट होती. फट त्या फटीतून सावरकरांनी हळूहळू अंग अंगत हळूहळू अंग चोरून थेट समुद्रात उडी घेतली आणि ते पटापट पोहत फ्रान्सच्या किनाऱ्याकडे निघाले. फ्रान्सच्या किनाऱ्याकडे निघाले. इकडे बराच वेळ झाला, आज अजून सावरकर बाहेर आलेच कसे नाही म्हणून ती काचेची झडप त्यांनी वर करून पाहिली तर काय, आतमध्ये कोणीच नाही. नळाचं पाणी धोधो वाहत होतं आणि पहारेकरी ओरडले, कैदी पळाला, कैदी पळाला, oh my God, oh my God. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. कप्तान डेकवर गेला. त्यांनी दुर्बिणीतून पाहिले तर काय, बाप रे, सावरकर किनाऱ्याकडे पोहत निघालेत. कप्ताननी सावरकरांवर गोळ्या झाडल्या, पण त्या गोळ्यांचा मारा चुकवत चुकवत सावरकर फ्रान्सच्या किनाऱ्यावर पोचले. तटाची भिंत चढून ते फ्रान्सच्या भूमीवर पोचले पोहोचले फ्रान्सच्या भूमीवर पोहोचले पोचले. त्या तेथून त्यांना फ्रान्सच्या पोली पोलीस चौकीवर जायचे होते. भारत पण सावरकरांचीच नाही तर भारत मातेचीच नशीब वाईट होते. बोटीवरील शिपाई धावत आले आणि त्यांनी सावरकरांना पकडले. हे सावरकर म्हणाले, मी फ्रान्सच्या भूमीवर आहे, तुम्ही मला पकडू शकणार नाही, जा बोटीवर परत जा. पण सावरकरांचे ऐकते कोण? त्यांना ओढत ओढत बोटीवर नेले आणि त्यांना कोंडून मुंबईत आणले. तोपर्यंत सर्व लोकांना कळली होती ती जगप्रसिद्ध उडी, ती साहसी उडी. वा रे वा हिंदूपुत्रा! एवढे होऊनही त्यांनी आपले कार्य थांबवले नाही, ते पुढे चालूच ठेवले. घेतली त्यांनी भारत मातेसाठी उडी, स्वा स्वातंत्र्याचे स्वप्न बाळगुनी उरी. फाळणीची सल राहिली जरी मनी, स्वातंत्र्याचा आनंद होता तो नेहमी, होता तो नेहमी. भारत माता की जय.